वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं कार्यक्षेत्र असलेल्या कागल तालुक्यातील मुरगूड ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक स्तरावरील सुद्धा रुग्णसेवा मिळत नाहीत. रुग्णांना सेवा मिळत नसणारं ग्रामीण रुग्णालय काय कामाचं असा संतप्त सवाल मुरगुडसह परिसरातील नागरिकांमधून उपस्थित होतोय. रुग्णालयात डॉक्टर हजर नसतात, आठवड्यातून फक्त दोनच दिवस येतात. वॉर्डबॉय मार्फत रुग्णांना औषधं दिली जातात. रुग्णालयाचा कारभार सुधारला नाही तर आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. मुरगूड ग्रामीण रुग्णालयात मुरगुडसह अठ्ठावन्न गावातील रुग्ण उपचारासाठी येतात. मात्र या दवाखान्यात वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पत्ताच नाही. त्यामुळे रुग्णसेवेवर मोठा परिणाम होतोय. विशेषतः गरोदर माता, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुलींना तर उपचार मिळत नाहीत. सर्वसामान्य कुटुंबातील गरोदर मातांना सरकारी दवाखान्यात मोफत उपचार आणि प्रसूती व्हावी अशी अपेक्षा असते. मात्र गेल्या काही वर्षात एकही प्रसूती या दवाखान्यात झालेली नाही. प्रसूतीसाठी आलेल्या महिलांना सीपीआरचा किंवा खाजगी दवाखान्याचा रस्ता दाखवला जातोय. कोणत्याही प्रकारची शस्त्रक्रिया या रुग्णालयात होत नाही. लहान मुलांवर उपचार असो वा लसीकरण तेही होत नाही. श्वानदंशावरील लस सुद्धा मुरगूड ग्रामीण रुग्णालयात उपलब्ध नाही. या रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टरांचे खाजगी दवाखाने आहेत. त्यामुळे या रुग्णालयातील सेवांकडे डॉक्टरांचं लक्ष लागत नाही. वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं कार्यक्षेत्र असलेल्या कागल तालुक्यातील मुरगूड ग्रामीण रुग्णालयाकडे लक्ष नाही. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. मुरगूड ग्रामीण रुग्णालयातील कारभाराबाबत सुधारणा झाली नाही तर आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
एकही डॉक्टर डॉक्टरांची पूर्ण मनमानी चालू आहे. इथे इथं कुठल्याही राजकीय पदाधिकारी किंवा खासदार आमदाराचा तिथलं कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही. इथे इथे कोणीही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत नाही. नुसतं इथं जनतेचे पूर्ण मुरगुडवासी आणि पंचक्रोशीतले पूर्ण जनतेचं हलाहल होत आहे. जरा काही ताप जरी आला तर तर रेफर रेफर करतात आणि चेपरला पडतात. रात्री बारा एकला स्वतः मला जायची पाच सहा वेळा वेळ आली, अशी प्रत्येकी व्यथा आहे. आणि इथं संपूर्ण पिळवणूक होत आहे. मुरगुडचा शेवटचा ही टोक आहे. हे जर या चार दिवसात जर नाही झालं तर दत्ता मंडलिक ह्या मुरगुडच्या दवाखान्यात अमरण उपोषण करणार आणि जर नाही दखल झाली तर हे सर्वस्व जबाबदार हे खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधी यांचे सर्वस्व जबाबदार आहेत.
या ग्रामीण रुग्णालयामध्ये कुठलीही सुविधा मिळत नाही, कुठल्या प्रकारची लस मिळत नाही. या म्हणजे उदाहरणार्थ कुत्रं चावलं किंवा साप चावला तर लस दिल्या जात नाही आहेत. सामान्य महिला जे डिलिव्हरीला येतात त्यांना कुठल्या प्रकारची डिलिव्हरी सिजर केली जात नाही, त्यांना फक्त डायरेक्ट सिप्याला शिफ्ट केलं जातं आहे. या गावामध्ये या दवाखान्यामध्ये ऑर्थोपेडिक नाही, डिलिव्हरी महिलांची व्यवस्था सुविधा नाही. एवढं मोठं गाव असून, एवढ्या या गावाला अठ्ठावन्न गावं जोडले असून सुद्धा कुठल्याही प्रकारची सुविधा ऑपरेशन इथं होत नाहीत.
ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य सेवेतील निष्काळजीपणामुळे रुग्ण दगावण्याचे प्रकार यापूर्वी घडलेत, तरीही कोणाचेही डोळे उघडलेले नाहीत. माणसं मेल्यावर लक्ष देणार का, असा संतप्त सवाल रुग्ण आणि नातेवाईकांमधून विचारला जातोय. यावेळी माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके, माजी उपनगराध्यक्ष दगडू शेणवी, एस व्ही चौगुले, रणजित सूर्यवंशी, दत्ता मंडलिक, सर्जेराव भाट, ओंकार पोद्दार, अरुण सावर्डेकर, रणजित मोरबाळे, जगदीश गुरव, मयूर सावर्डेकर, अनिल रावण, तानाजी भराडे, बिंदू चौगुले, पंकज नेसरीकर, पंकज मेंढके उपस्थित होते.